न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहर पोलिसांनी सोळा ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास नॉर्दर्न ब्रँच परिसरात मोठी कारवाई करत विनापरवाना नशेचे इंजेक्शन विकणाऱ्या एका पंचवीस वर्षीय तरुणीला अटक केली आहे. तिच्या ताब्यातून मेफेटरमाइन इंजेक्शनच्या पन्नास सीलबंद बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत, ज्याची किंमत हजारो रुपये आहे. police निरीक्षक नितीन देशमुख यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एक तरुणी ज्युपिटर गाडीवरून नशेच्या इंजेक्शनचा पुरवठा करत होते. पोलिसांनी भर पावसात सापळा रचून तिला रंगेहात पकडलंय. आरोपी तरुणीविरोधात shrirampur शहर police ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तेवीस, एकशे पंचवीस, दोनशे अठ्याहत्तर या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. उपविभागीय police अधिकारी जयदत्त भवार यांनी माहिती देत शहरात नशेचा व्यवसाय करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यासाठी police कारवाई अशाच पद्धतीने सुरू राहणार असून नागरिकांनी या संदर्भात पोलिसांना माहिती द्यावी असे आवाहन केलंय.
आज साधारण दुपारी एक वाजता सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी shrirampur शहर police स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री नितीन देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली की एक महिला एका स्कूटीवरती शहरामध्ये विना परवानगी किंवा विना प्रिस्क्रिप्शन गुंगीचे औषधं असलेले इंजेक्शन त्या बॉटल्स घेऊन येत आहे. अशी माहिती मिळाल्यावरून police स्टेशनचा स्टाफ, महिला अंमलदार त्या ठिकाणी रवाना झाले. पी एस आय मेढे त्या ठिकाणी रवाना झाले सोबत आणि त्या ठिकाणी त्यांनी सापळा रचून त्या महिलेला ताब्यात घेतलं. तर तिची झडती घेतली असता त्या ठिकाणी आम्हाला जवळपास पन्नास सीलबंद बॉटल मिळाल्या, ज्यामध्ये मेफेटरमाइन इंजेक्शन आहे, जे औषध निरीक्षक यांना विचारल्यानंतर असं समजलं की हे विदाउट प्रिस्क्रिप्शन कोणती याची विक्री करता येत नाही, त्यामुळे गुंगी, नशा अशा प्रकारची घटना घडण्याची संभावना असते. तर आरोपीकडे याबाबत अधिक विचारपूस केली असता तिच्या एका साथीदारासह ती shrirampur या ठिकाणी अशा प्रकारच्या औषधांची विक्री करते आणि हे औषधं तिने ऑनलाईन वेबसाईटवरून ऑर्डर केलेले आहेत. तर आम्ही या ठिकाणी आरोपितांना ताब्यात घेतलेला आहे, मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि हा मुद्देमाल पुढील तपासणीकरता पाठवण्यात येत आहे. यामध्ये आणखीन कोणत्या आरोपीचा सहभाग आहे का, कोणत्या वेबसाईटवरून हे ऑर्डर करण्यात आलेले आहे, याच्या मुळापर्यंत जाण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. याचा तपास shrirampur शहर police स्टेशन मध्ये सुरू राहील आणि आणखी इतर कोणी आरोपी आहेत का त्यांना निष्पन्न करून त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल.
सदरची कारवाई police अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर police अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय police अधिकारी जयदत्त भवार यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली shrirampur शहर police ठाण्याचे police निरीक्षक नितीन देशमुख यांच्याकडील police उपनिरीक्षक दीपक मेढे, सहाय्यक police निरीक्षक गणेश जाधव, police उपनिरीक्षक समाधान सोळंके, police उपनिरीक्षक दादाभाई मगरे, महिला police कॉन्स्टेबल मीरा सरक, महिला police Naik Kalande, police constable Rahul Pot, Ravindra Abhang, Ambadas Andhale, Pravin Kamble, Shivaji Bade, Ajinath Andhale, Pathan Sambhaji Kharat, Ajit Patare, Machhindra Katkhade आदींनी यशस्वीपणे पार पाडले असून दाखल गुन्ह्याचा पुढील तपास police निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक दीपक मेढे हे करीत आहेत. न्यूज सुपर साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.